विद्यार्थी मित्रांनो, आज आपण टी ई टी संभाव्य प्रश्नसंच, त्यामध्ये विज्ञान व गणितासंदर्भात काही प्रश्न बघणार आहोत. आता बघा, त्यामध्ये जो पहिला प्रश्न आहे, पृथ्वी सूर्याभोवती फिरते याला काय म्हणतात? तर योग्य उत्तर आहे बी, परिक्रमण. त्यानंतर प्रश्न दोन आहे, पाण्याचा उकळण्याचा बिंदू किती असतो? योग्य उत्तर आहे सी, शंभर डिग्री सेल्सिअस. तीन नंबरचा प्रश्न आहे, वनस्पतीमध्ये अन्न तयार करण्याची प्रक्रिया कोणती? योग्य उत्तर आहे बी, प्रकाश संश्लेषण. चार नंबरचा प्रश्न आहे, रक्तातील रा लाल पेशीमध्ये कोणता घटक असतो? योग्य उत्तर आहे ए, लोह. पाच नंबरचा प्रश्न आहे, उष्णतेमुळे पदार्थाचे घन ते द्रव रूपांतर त्याला काय म्हणतात? योग्य उत्तर आहे बी, वितळणे. सहा नंबरचा प्रश्न आहे, ध्वनी मापन कोणत्या एककात केले जाते? योग्य उत्तर आहे बी, डेसिबलमध्ये. सात नंबरचा प्रश्न आहे, लाल ग्रह म्हणून को ओळखला जाणारा ग्रह कोणता? योग्य उत्तर आहे सी, मंगळ. आठ नंबरचा प्रश्न आहे, पाण्याची वाफ पुन्हा द्रवरूपात येण्याची प्रक्रिया कोणती? योग्य उत्तर आहे बी, संघनन. नऊ नंबरचा प्रश्न आहे, विद्युत प्रवाहाचे एकक काय आहे? योग्य उत्तर आहे सी, ॲम्पियर. त्यानंतर दहा नंबरचा प्रश्न आहे, मानवी हृदयात किती कप्पे असतात? योग्य उत्तर आहे सी, चार कप्पे असतात. अकरा नंबरचा प्रश्न आहे, पाणी कोणत्या तापमानाला गोठते? योग्य उत्तर आहे ए, झिरो डिग्री सेल्सिअस. बारा नंबरचा प्रश्न आहे, श्वसनासाठी कोणते अवयव कार्य करतात? योग्य उत्तर आहे सी, फुफ्फुसे. तेरा नंबरचा प्रश्न आहे, बल्बमध्ये कोणता धातू वापरला जातो? योग्य उत्तर आहे बी, टंगस्टन. चौदा नंबरचा प्रश्न आहे, गुरुत्वाकर्षण कोणी शोधले? योग्य उत्तर आहे ए, न्यूटनने. पंधरा नंबरचा प्रश्न आहे, प्रकाश संस प्रकाशाची गती किती असते? योग्य उत्तर आहे बी, तीन गुणिले दहा चा आठवा घात एम ऑब्लिक एस. त्यानंतर सोळा नंबरचा प्रश्न आहे, द्रव वायू होण्याची प्रक्रिया. योग्य उत्तर आहे ए, वाफ होणे. सतरा नंबरचा प्रश्न आहे, सकाळचा तारा कोणता ग्रह? योग्य उत्तर आहे बी, शुक्र. अठरा नंबरचा प्रश्न आहे, सर्वात मोठा अवयव कोणता? योग्य उत्तर आहे डी, त्वचा. एकोणावीस नंबरचा प्रश्न आहे, कार्बन डायऑक्साईडचा वापर वनस्पती कुठे करतात? योग्य उत्तर आहे बी, प्रकाश संश्लेषणामध्ये. वीस नंबरचा प्रश्न आहे, जंतूचा अभ्यास त्याला काय म्हणतात? योग्य उत्तर आहे बी, सूक्ष्मजीवशास्त्र. एकवीस नंबरचा प्रश्न आहे, वायू द्रवरूपात होणे. योग्य उत्तर आहे संघनन.
बावीस नंबरचा प्रश्न आहे, चुंबकाचे ध्रुव कोणते असतात? योग्य उत्तर आहे उत्तर व दक्षिण. तेवीस नंबरचा प्रश्न आहे, ऊर्जेचे जतन तत्व कोणी मांडले? योग्य उत्तर आहे जूल. चोवीस नंबरचा प्रश्न आहे, शरीरात हाडांना जोडणारे ऊतक. योग्य उत्तर आहे स्नायूबंध. पंचवीस नंबरचा प्रश्न आहे, ओझोन वायू कुठे आढळतो? योग्य उत्तर आहे समताप मंडळात. सव्वीस नंबरचा प्रश्न आहे, सूर्यप्रकाश कोणत्या प्रकारचा किरणोत्सर्ग आहे? योग्य उत्तर आहे विद्युत चुंबकीय. सत्तावीस नंबरचा प्रश्न आहे, जलचक्रात कोणती प्रक्रिया नसते? योग्य उत्तर आहे अपघटन. अठ्ठावीस नंबरचा प्रश्न आहे, रक्ताचा द्रवरूप भाग कोणता? योग्य उत्तर आहे प्लाझ्मा. एकोणतीस नंबरचा प्रश्न आहे, फुफ्फुसात वायूची देवा देवाणघेवाण कोणाद्वारे होते? योग्य उत्तर आहे ॲल्व्हिओली. तीस नंबरचा प्रश्न आहे, प्रकाश सरळ रेषेत प्रवास करतो डॅश डॅश हे कोणते तत्व आहे? योग्य उत्तर आहे प्रकाशाचा सरळ रेषेत प्रवास. एकतीस नंबरचा प्रश्न आहे, पाणी टिकून राहण्याचे सर्वोत्तम साधन कोणते? योग्य उत्तर आहे पर्जन्य जल संधारण. बत्तीस नंबरचा प्रश्न आहे, सर्वात जास्त प्रमाणात आढळणारा वायू कोणता? योग्य उत्तर आहे नायट्रोजन. तेहतीस नंबरचा प्रश्न आहे, मानवी शरीराचे सामान्य तापमान किती असते? तर शरीराचे तापमान असते सदोतीस डिग्री सेल्सिअस. चौतीस नंबरचा प्रश्न आहे, लोहाला गंज का लागतो? योग्य उत्तर आहे ऑक्सिजन आणि ओलावामुळे. पस्तीस नंबरचा प्रश्न आहे, ऊर्जेचे मापन एकक. योग्य उत्तर आहे जूल. छत्तीस नंबरचा प्रश्न आहे, उष्णता वहन करणारे पदार्थ कोणते? योग्य उत्तर आहे धातू. सदोतीस नंबरचा प्रश्न आहे, चंद्राला स्वतःचा प्रकाश आहे का? तर स्वतःचा प्रकाश नाही. अडोतीस नंबरचा प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात लहान हाड. योग्य उत्तर आहे स्टेपिस, कानातले हाड. एकोणचाळीस नंबरचा प्रश्न आहे, पावसाचे पाणी साठवण्याची प्रक्रिया. योग्य उत्तर आहे रेन वॉटर हार्वेस्टिंग त्याला म्हणतो आपण. चाळीस नंबरचा प्रश्न आहे, अणुतील धनभारित कण. योग्य उत्तर आहे प्रोटॉन. एक्केचाळीस नंबरचा प्रश्न आहे, ऊर्जेचे स्रोत कोणते? योग्य उत्तर आहे सूर्य. बेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, श्वसन प्रक्रियेत कोणता वायू घे होतो घेतो किंवा श्वसन प्रक्रियेत कोणता वायू घेतो? तर त्याचं योग्य उत्तर आहे ऑक्सिजन. त्रेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, कोणता अवयव रक्त शुद्ध करतो? योग्य उत्तर आहे मूत्रपिंड. चौवेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, बलाचे एस I एकक काय आहे? योग्य उत्तर आहे न्यूटन. पंचेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, तापमान मोजणारे साधन कोणते? योग्य उत्तर आहे थर्मामीटर. शेहेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, विजेचे प्रवाहन कोणातून होते? योग्य उत्तर आहे चालक. सत्तेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, पृथ्वीचा उपग्रह कोणता? योग्य उत्तर आहे चंद्र.
अठ्ठेचाळीस नंबरचा प्रश्न आहे, प्रकाशाचे अपवर्तन कोणामुळे होते? योग्य उत्तर आहे माध्यम बदलल्यामुळे. एकोणपन्नास नंबरचा प्रश्न आहे, गुरुत्वाकर्षण पृथ्वीच्या कोणत्या गुणधर्मामुळे होतो? योग्य उत्तर आहे वस्तुमानामुळे. पन्नास नंबरचा प्रश्न आहे, प्रकाशाचा रंगधनुष्य तयार करणारी प्रक्रिया कोणती? योग्य उत्तर आहे अपवर्तन. त्यानंतर गणिताचे एकावन्न ते शंभर प्रश्न आता त्यानंतर बघणार आहोत. बघा, त्यामधले एकावन्न नंबरचा जो प्रश्न आहे पंचवीस गुणिले चार, योग्य उत्तर शंभर. बावन्न नंबरचा प्रश्न आहे दोन स्क्वेअर प्लस तीन स्क्वेअर, योग्य उत्तर आहे तेरा. त्रेपन्न नंबरचा प्रश्न आहे दहा टक्के म्हणजे शंभरपैकी किती भाग? योग्य उत्तर आहे दहा. त्यानंतर चोपन्न नंबरचा प्रश्न आहे एक ऑब्लिक दोन प्लस एक ऑब्लिक चार बरोबर, योग्य उत्तर आहे तीन ऑब्लिक चार. पंचावन्न नंबरचा प्रश्न आहे पाचाचा स्क्वेअर बरोबर पंचवीस, योग्य उत्तर. छप्पन नंबरचा प्रश्न आहे एक मीटर बरोबर किती सेंटीमीटर? योग्य उत्तर आहे शंभर. छप्पन नंबरचा प्रश्न आहे एक मीटर बरोबर किती सेंटीमीटर, तर त्याचं योग्य उत्तर आहे शंभर सेमी. सत्तावन्न नंबरचा प्रश्न आहे किलोग्रॅम बरोबर किती ग्रॅम? योग्य उत्तर आहे एक हजार ग्रॅम. अठ्ठावन्न नंबरचा प्रश्न आहे सर्वात मोठी अभाज्य संख्या शंभरच्या खाली कोणती? योग्य उत्तर आहे सत्त्याण्णव. एकोणसाठ नंबरचा प्रश्न आहे तीन पॉईंट पाच प्लस दोन पॉईंट पंचवीस बरोबर, योग्य उत्तर आहे पाच पॉईंट पंच्याहत्तर. साठ नंबरचा प्रश्न आहे परीघ बरोबर दोन पाय आरमध्ये पायाचे मूल्य किती? योग्य उत्तर आहे तीन पॉईंट चौदा. एकसष्ट नंबरचा प्रश्न आहे त्रिकोणाचे अंतर्गत कोनाची बेरीज किती? योग्य उत्तर आहे एकशे ऐंशी डिग्री. बासष्ट नंबरचा प्रश्न आहे चौरसाचे चार बाजू कशा असतात? योग्य उत्तर आहे समान. त्रेसष्ट नंबरचा प्रश्न आहे आयताचे क्षेत्रफळ सूत्र काय आहे? योग्य उत्तर आहे लांबी गुणिले रुंदी. चौसष्ट नंबरचा प्रश्न आहे घनाचे पृष्ठफळ सूत्र काय आहे? तर सहा ए स्क्वेअर. पासष्ट नंबरचा प्रश्न आहे घनफळाचे सूत्र काय आहे? लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. सहासष्ट नंबरचा प्रश्न आहे तीन ऑब्लिक चार गुणिले दोन बरोबर, योग्य उत्तर आहे एक एक ऑब्लिक दोन. सदुसष्ट नंबरचा प्रश्न आहे शंभरचा वर्गमूळ किती?
तर ह्या ठिकाणी दहा. एक अडुसष्ट नंबरचा प्रश्न आहे, एक्क्याऐंशीचा वर्गमूळ नऊ. एकोणसत्तर नंबरचा प्रश्न आहे, एक ते दहामधील अभाज्य संख्या किती? योग्य उत्तर आहे चार, दोन, तीन, पाच आणि सात. सत्तर नंबरचा प्रश्न आहे, दहा स्क्वेअर प्लस पाच स्क्वेअर बरोबर एकशे पंचवीस. एकाहत्तर नंबरचा प्रश्न आहे, बारा भागिले तीन बरोबर योग्य उत्तर आहे चार. बहात्तर नंबरचा प्रश्न आहे, पाच गुणिले ब्रॅकेटमध्ये सहा प्लस दोन ब्रॅकेट कंप्लीट, योग्य उत्तर आहे चाळीस. त्र्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, पहिली संख्या श्रेणाली दोन चार सहा आठ यातील सामान्य फरक दोनचा आहे. चौऱ्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, परिमिती म्हणजे काय? योग्य उत्तर आहे बाह्य बाजूंची एकूण लांबी. पंच्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, कोन मोजण्यासाठी कोणते साधन वापरले जाते? तर योग्य योग्य उत्तर आहे प्रोटॅक्टर. शहात्तर नंबरचा प्रश्न आहे, घड्याळातील काटे बारा व सहावर असतील तर को कोणता कोन बनतो? योग्य उत्तर आहे एकशे ऐंशी डिग्री. सत्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, एक तास बरोबर किती मिनिटे? योग्य उत्तर आहे साठ. अठ्ठ्याहत्तर नंबरचा प्रश्न आहे, एक मिनिट बरोबर किती सेकंद? योग्य उत्तर आहे साठ. एकोणऐंशी नंबरचा प्रश्न आहे, एक लिटर बरोबर किती मिलीमीटर? योग्य उत्तर आहे एक हजार मिलीलिटर. ऐंशी नंबरचा प्रश्न आहे, पाच गुणिले झिरो बरोबर योग्य उत्तर आहे शून्य. एक्क्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, एक हजार भागिले दहा बरोबर शंभर. ब्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, सहा स्क्वेअर मायनस पाच स्क्वेअर, योग्य उत्तर आहे अकरा. त्र्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, सात गुणिले आठ बरोबर योग्य उत्तर आहे छप्पन. चौऱ्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, पंचेचाळीस टक्के म्हणजे अपूर्णांक रूपात काय येईल? तर पंचेचाळीस ऑब्लिक शंभर बरोबर नऊ ऑब्लिक वीस. पंचेचाळीस पंच्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, one upon three plus one upon six बरोबर योग्य उत्तर आहे वन अपॉन टू. चौ शहाऐंशी नंबरचा प्रश्न आहे, झिरो पॉईंट फाईव्ह गुणिले झिरो पॉईंट फाईव्ह बरोबर योग्य उत्तर आहे झिरो पॉईंट ट्वेंटी फाईव्ह. सत्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, समकोणाचा समकोणाचे माप किती आहे? तर योग्य उत्तर आहे नव्वद डिग्री. अठ्ठ्याऐंशी नंबरचा प्रश्न आहे, उभट कोणाचा माप नव्वद डिग्री ते एकशे ऐंशी डिग्री दरम्यान असते. एकोणनव्वद नंबरचा प्रश्न आहे, तीक्ष्ण कोणाचे माप नव्वद डिग्रीपेक्षा कमी असते. नव्वद नंबरचा प्रश्न आहे, परिघ बरोबर दोन पाया आर.
एक्क्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, पाया म्हणजे काय? योग्य उत्तर आहे परिघ भागिले व्यास. ब्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, दहा गुणिले झिरो पॉईंट वन बरोबर वन. त्र्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, नऊ गुणिले नऊ बरोबर एक्क्याऐंशी. चौऱ्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, आठ भागिले चार बरोबर, योग्य उत्तर आहे दोन. पंच्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, तीन गुणिले बारा बरोबर, योग्य उत्तर आहे छत्तीस. शहाण्णव नंबरचा प्रश्न आहे, दोन पॉईंट पाच गुणिले चार बरोबर, योग्य उत्तर आहे दहा. सत्त्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, पंधरा टक्के ऑफ दोनशे बरोबर, योग्य उत्तर आहे तीस. अठ्ठ्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, नऊ स्क्वेअर प्लस वन स्क्वेअर बरोबर, योग्य उत्तर आहे ब्याऐंशी. नव्याण्णव नंबरचा प्रश्न आहे, बारा गुणिले बारा बरोबर, योग्य उत्तर एकशे चौवेचाळीस. आणि शंभर नंबरचा प्रश्न आहे, दहा भागिले पाच बरोबर वीस. हे अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपण M H G Guru Tech ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून पन्नास प्रश्न विज्ञानाचे आणि पन्नास प्रश्न हे गणिताचे बघितलेले आहेत. धन्यवाद.